Kolhapur चं प्रवेशद्वार असलेल्या तावडे हॉटेल चौकात रोजच वाहतुकीची कोंडी असते. त्यामुळं शहरात प्रवेश करतानाच वाहनं तासन तास रखडतात. विशेषतः गांधीनगरकडे जाणाऱ्या चौकात प्रचंड वाहतूक कोंडी होते. अशा परिस्थितीत वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी शहर वाहतूक शाखेतील पोलिसांची नियमित नियुक्ती करावी या मागणीचं निवेदन ठाकरे गट शिवसेनेच्या वतीनं शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांना देण्यात आलं.
कोल्हापुरातील तावडे हॉटेल चौक वाहनांच्या वर्दळीमुळे नेहमीच गजबजलेला असतो. पुणे, मुंबई, सांगली या भागातून Kolhapur शहरात येणारी वाहनं तावडे हॉटेलमार्गे येत असतात. तसंच गांधीनगरमधून येणारी वाहनंही तावडे हॉटेलमार्गे Kolhapur शहरात प्रवेश करतात. तर शहरातून गांधीनगरकडे जाणाऱ्या वाहनांची संख्याही मोठी आहे. त्यामुळं तावडे हॉटेल चौकामध्ये वारंवार वाहतुकीची कोंडी होत असते. विशेषतः महामार्गाच्या खालचा चौक नेहमीच पॅक असतो. ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी शहर वाहतूक शाखेनं लक्ष देण्याची गरज आहे. सणासुदीच्या दिवसात अनेक नागरिक खरेदीसाठी गांधीनगरला जातात, पण वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतो. वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी Kolhapur शहर वाहतूक शाखेनं तावडे हॉटेल चौकात पोलिसांची नेमणूक करावी या मागणीचं निवेदन उद्धव ठाकरे शिवसेनेच्या वतीनं देण्यात आलं. शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्याशी चर्चा करून वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पोलिसांनी उपाययोजना कराव्यात, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी दिला. यावेळी दीपक रेडेकर, शरद माळी, राजेंद्र पाटील, बाळासाहेब नलवडे, आबा जाधव, राजेश फराकटे, बाबुराव पाटील, प्रफुल्ल घोरपडे उपस्थित होते.